Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती पुढल्या वर्षी.
नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर इथे मी आलेली आहे अलिबागला आणि अलिबागमध्ये मी आलेली आहे बेलपाडे गावामध्ये. इथे भाचीच्या इथं मी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आले. म्हणजे साखरचौथच्या दिवशी यांच्याकडे गणपती बाप्पा बसले आणि 5 दिवसाचे गणपती आहेत. तर उद्या विसर्जन आहे आणि आज मी दर्शनाला आले आणि मी पण दर्शन घेते आणि तुम्हाला पण इथे बाप्पाचे दर्शन करून दाखवते. तर चला. गँग भेटली सगळी आम्हाला पूजेच्या निमित्ताने. <laughs> नमस्कार मंडळी, जेवले पण मंडळी. भेंडी आहे की मला वाटलं मिरची आहे का, बोलो भेंडीची भाजी आहे.
तो कडक कडक तो खाला त्याने.
ठीक आहे, मिरची. जेव जेव. वाकून वाकून बघते.
आले मिस्टरांच्या मामाच्या घरी. मामी आहेत, वहिनी आहेत, मोठी मम्मी आहे आणि छोटी मम्मी आहे माझ्या मिस्टरांची. आणि तुम्हाला वाडी हे झाडं दाखवते भाजीपाल्याची सगळे अलिबागची.
तोंडली बिंडी दाखव, हे दाखवतो.
या तुम्ही दाखवायला तुम्ही दुधीचा. हां काय हे बघ, शिराळा आणि दुधीचा मांडव टाकला इथे. पाठीमागचा आवार आहे आणि इथे आवारामध्ये बघा मस्तपैकी दुधीला भरपूर आले दुधी, तरी बारीक बारीक दुधी आहेत आणि शिराळी आहेत. आत्ताच म्हणजे आलीत मला वाटतं. हे बघा छोटी छोटी आहेत, मस्त ताजी ताजी घरची भाजी. हे बघा शिराळी आणि इकडे आहेत बघा, इथे पण आहेत. या साईडला मोठा मांडव आहे, मस्त गावठी दुधी, छोटी छोटी पण भारी वाटतात तेव्हा अशी. आणि हे बघा शिराळी आहे, ती पण लांब लांब आहेत, भरपूर लांब. भेंडीचं झाड आहे, म्हणजे ही जेवढी जेवढी सगळी झाडं आहेत ही भेंडीची झाडं आहेत. आलीत पण छोटी छोटी सगळी भेंडी आणि फुलं आहेत जास्त, मस्त कवळी कवळी भेंडी आहेत बघा. एकदा एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं मी. मस्त आहे सगळं आवार आणि छान झाड आहेत सगळीकडे. हे दुधी केवढीच आहेत ना छोटे छोटे? हा आत्ताच लागा, हा आत्ताच लागली फक्त हे दोन.
आता लागली आता मगाशी काढली ना, नाही काढली ना तो चांगला आहे, तो चांगला आहे दिसायला. हा एक चांगला, तो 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 पोतडलाय जरा.
हा ह्या पण मस्त आहे.
ही आता छोटी.
आत्ता आत्ताच लागलीत म्हणजे शिराळी पण आत्ताच लागलीत आणि हे पण दुधी पण आत्ताच आहेत.
हा शिराळी जाम लागली बघ काय
काल भाजी मार्केटला गेले, दोन शिराळी ही एवढीच होती, 20 रुपयाला आणलेली.
बघ भरपूर
हा ना, शिराळीची भाजी मस्त होते पण गावठी हा का, भारी लागतात.
हे बघ इथे बघ, इथे बघ.
अरे मोठी होतात अजून, म्हणजे अजून कवळीच आहेत अजून, झालेत नाही व्यवस्थित.
हा कवळी नाही झाली तिथं.
आळू जाम होता, वड्या खाल्ल्या मी <laughs> गणपतीमध्ये 10 दिवस नुसत्या आळूचीच वड्या चालू होत्या.
खाल्ला. ते भोपल्याची ती बघ, ती भोपल्याची झाड
भोपळा हल्ले लागले का त्याला?
नाही
मस्त. पण तुमच्या इथे होतात हो सगळी फळं वगैरे, भाज्या होतात तरी.
नाही लागली. याच्यावर आता लागतं.
हा दुधीची वेल आहे ना ही, ते तिथपर्यंत गेले, लांब गेले एकदम सगळे.
लांब
आताच लावलीत की झाडं म्हणजे.
खराब झाला ना तो.
किती मोठं आहे बा भाज्या, म्हणजे हा माठाची भाजी नाही.
हा ते बियाला बियासाठी ठेवलंय 2-3.
हां हां, बियासाठीच ठेवलं. ते कवळे चांगले लागतात, जास्त जाड झालेले नाही बरं लागत ते.
हा काय सोंडीची तिकडे तुझे पाय दुखतील.
इकडे पण भेंडीचे आहेत. हा हा इकडं पेरू आहेत, पेरू लागलेत, बारीक आहेत, बारीक बारीक आहेत ना.
तो पेरूचा आहे तो बघ, पेरू पेरू आहे तो लागले ते बघ.
हा पूर्ण लिंबाचं झाड आहे.
हा लिंबाचा रास लिंबायचे यंदा आधीच नाही.
ही लिंब तू वेगळीच लागते ना चवीला तुमच्याकडची. थांब दाखवते काढू मला. ए चिंबोरी आली. भरपूर झाड आहेत ॲक्च्युली, घर खूप झाड आहेत.
झाड आहे सगळं.
तेवढं मेंटेन पण करायला लागतं ना सगळं, सारखा औषध पण मारायला लागतं ना.
अरे औषध मारलंय आता, औषध मारला पुन्हा बेनून काढतो. हे सर्व सोनचाफ्याचा आहे तो.
हा ना, ही बारीक दिसत ती रताळ्याची आहेत काय, म्हणजे आतमध्ये रताळे असतील ना.
हा ही रताळची, तो मूळ असेल कुचल ते तशी रताळ होता पकडता.
अच्छा बुडा हा तिथं जरा जरा हे कसं हे काय लागलं, जिबुडच आहेत का ते?
ही कुठे आहे?
लागलीत बारीक बारीक, एकदम बारीक आहेत. हे बघा, हे जे आहेत ना हे झेंडूचं झाड आहे, म्हणजे झेंडूंचं फुलांचं झाड आहे. आणि पुढे पण फ्रंटला ती फुलांची आहेत. हे बघ, ही सगळी तेरड्याची फुलं आहेत ही.
पण कसलं तरी छान आहे फुल, मस्त फुल आहे, माहीत नाही कसलं आहे. आणि हे गुलाब आहे ते एक नंबर मस्त छान एकदम गुलाब मला आवडलं एकदम. याच्या ज्या पाकळ्या आहेत ना एकदम वेगळ्याच आहेत काहीतरी. डिझाईन बघा कसे आहे पाकळ्यांमध्ये. हे पण शोच आहे. तुळशीचं किती छान रोप आलंय बघ, मस्त. ते झेंडूचं फुल आलंय. बसले तर माम्या बसले आमच्या. <laughs> त्यांचा 21 दिवसाचा आहे काय? 21 दिवस आहे का साखरच आहे? मस्त आहे गणपती.
हे बघ, याला घ्या आणि याला पोर कुठं आहे ती पण बघा.
कोणाला पोरगी बघायची आहे?
हे बी याला याला सटवाली बघितली तरी चालेल. दोन पोरं सासू सासरा सगळी त्याच्यावर आली तरी चालतील.
बस. पाहुणे आले किती समजायला बघा कोण कोण आलेले ते. व्हिडिओ हे आपले सबस्क्रायबर आहेत आणि व्हिडिओ रोज बघतात <laughs> आहे ना वहिनी? <laughs> प्रियाची मैत्रीण आहेत. प्रियाची मैत्रीण आहे तुम्ही?
वाटेला रस्ता दोन गो, वाटेला रस्ता दोन गो, बंधवाचा आलाय फोन गो, बंधवाचा आलाय फोन. मान गो माझे बंधवाचा मोठा मान गो, माझे बंधवाचा मोठा मान गो, त्याची लाडू की मी बहीण, की मी बहीण, त्याची लाडू की मी मोठे हौशन मला बोलवलंय गणपतीचा नाला, वाटेला रस्ता दोन गो, वाटेला आलाय फोन गो, वाटेला रस्ता दोन गो, बंधवाचा आलाय फोन गो. आठवणी आल्या मानाल भेटी मारी बदवाला गो, वाटेला रस्ता दोन गो, बदवाचा आलाय फोन गो, वाटेला रस्ता दोन गो, बदवाचा आलाय फोन. अरे लव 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 लवशील गौराय पाण्यामध्ये पावशील, लव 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 लवशील, देवाचं मी येईन, नदी भरल.
थांबला. ओय जांभूल, ओय छोटू जांभूल.
सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंदरा देवाना सुपली घडविली, अशी इंदरा देवाना सुपली घडविली, आली गे खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्र येलू खेलू निघाली, गे सुपली उडाली, कलम खांद्या अडकली, सुपली उडाली, कलम खांद्या अडकली, सुपली उडाली. आला, असा बायांचा गवला तिथून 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 आला.
स्पेशल वडे आणि काय समोसे, वडापाव, समोसा पाव.
सकाळ झाली, आम्ही तिकडे करतोय जेवणाची तयारी. वाटाण्याची भाजी करते, ग्रीन वाटाणा. तर इथे मी कांदा टाकला शिजायला तळण्यासाठी. वाटाणे किती आहेत ग?
1.5 किलो आहेत मला वाटते.
1.5 किलो आहेत ना? हां, 1.5 किलो वाटाणे इथे. ही भाजी पण आहे ना त्याच्यामध्ये, शिराळी आहेत, वांगी आहेत, अजून ती पण भाजी येईल. हां, 2-2.5 किलोची भाजी आहे, म्हणजे बटाटे येतील त्याच्यात अजून. मी ते मसाल्यांची फोडणी केली आता आणि टाकते वाटण ॲड करते कांदा खोबऱ्याचा. आणि ते ताई निवडून देतात वाटाणे मला. साड नाहीत ना जास्त, चांगले आहेत वाटाणे. नंतर माझी पण करायला थोडीशी.
रुसू नको ग गौराई, तुझा मानपान. तुझा मानपान देईन, तुझा मानपान देईन,
मानपान देईन, तुझ्या ओटी मी भरीन.
मानपान देईन, तुझी ओटी मी भरीन.
Ganpati Bappa Morya, मोरया, लवकर या.
मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
काय बोलशील सांग? मी बोलू? आमच्या हा छोनूला आहे, छकुला आहे. कोण कोण आहेस तू? पक्का मस्तीखोर आहे हा, एकदम क्यूट क्यूट आहे <laughs> पण पक्का मस्तीखोर आहे, मस्ती लय करतो तो, आहे ना? ऐ. तर आज विसर्जन दिवस आहे. काल मी आली दर्शनासाठी. काल सत्यनारायणाची पूजा वगैरे होती. मला काय माहिती नव्हतं सत्यनारायणाची पूजा वगैरे होती, अचानक त्यांची पूजा ठरली. तर काल भरपूर एन्जॉय केला. इकडे आल्यानंतर खूप मजा आली. ॲक्च्युली यायचं काही प्लॅनिंग ठरलं नव्हता, पण झालं येणं. कृपा आणि मिस्टर आणि कृपा आज्ञा आणि मिस्टर पण येणार होते, पण कृपा आणि आज्ञाची एक्झाम होते त्याच्यामुळे त्यांना आल्या आणि त्यांना अभ्यास घ्यायला लागतो त्याच्यामुळे ते पण नाही आले. तर मी एकटी आले, पण मजा आली. खूप एन्जॉय केला काल. तर आज विसर्जन दिवस आहे, सगळेजण खूप आग्रह करतात राहण्यासाठी, पण मी काही थांबणार नाही आहे, कारण मला पण बरीच बरीच कामं आहेत घरी. म्हणजे आजचा जो स्वयंपाक आहे तो मी केला आहे, दाखवते तुम्हाला स्वयंपाकामध्ये काय काय केलं आहे ते. म्हणजे सकाळपासून थोडीफार तयारी तुम्हाला दाखवलेलीच आहे. आज स्वयंपाकामध्ये जवळ मी याची वाटाण्याची भाजी केली, जवळ 50-60 माणसाचं जेवण केलं आहे. मिरची आहे, कोबीची भाजी आहे, डाळ वगैरे केले. फक्त भात आणि मोदक आणि भजी आहे ती त्या म्हणजे जे आहेत ते वहिनी वगैरे त्या करतात. तर दाखवते तुम्हाला स्वयंपाकात काय काय केले ते. चला तर बघा, इथे जेवण झालं आहे माझं. जेवणामध्ये केले बघा, वरण आहे, डाळ आहे, भरपूर आहे बघा, आणि ही मिरची आहे, तिखट मिरची, ही वाटाण्याची भाजी आहे, वाटाणे मिक्स भाजी आणि कोबीची भाजी. आणि इकडे वहिन्या काम करतायत. <laughs> काय चव करताय ना, मोदकासाठी चव करतात. गणपती बाप्पा निघणार आहेत ना, म्हणून मोदक करते आता. आणि ते काय भजी आहे का? भजीला कांदे?
भजीला कांदा कापून.
अच्छा,
आमच्या सोबत कधी फोटो बघितला तू?
हां, फोटो काढायची आले. आमची बारकीला पण जास्त फोटो नाही आवडत काढायला.
फोटोच.
<laughs> मी आता आले मिस्टरांच्या मामाच्या मुलीच्या घरी, बाजूलाच घर आहे. ही भाची आहे. तर यांच्या मस्त गणपती बाप्पा छान आहे का तुमचा? भारी एकदम मस्तच आहे बाप्पा, एकदम मोठा किती आहे ना, लांब बाप्पा आहे. तुम्ही ओळखता का या दोघांना? ए इकडे बघा दोघं पण हे सेमच.
पोरी बघा हा, बारक्या बारक्या सेम बघा
अरे सेम बघायला लागतील. <laughs> अगं दोघं एकदमच सेम दिसतात, काहीच फरक नाही. बघू इकडे पोरं दोघं तोंड दाखवा दोघांची.
भाऊ तोंड दाखवा मामीला.
आई खरंच सेमच एकदम, काहीच फरक नाही. <laughs> एकदमच सेम, आयब्रो सेम, नाक सेम, सगळं सेम सेम आहे. आवडला का <laughs> भाऊन? आवडला की नाही?
वर मनकर त्याला असा.
त्याला काय बार स्वरूप बोलते का मग भाजी बोलते, कोबीची भाजी लय भारी झाली बोलते, मी जाम खाल्ली बोलते.
कमी पडलं तर या दोन काढू.
म्हणून तोच तर प्रॉब्लेम आहे ना.
चला ग. ए चिमण्या नो, ए चिमण्या, काय तुमच्या आहे, मी चालली. हा जाऊ ना बाबू, मी जाऊ नका बाबू, मी जाऊ नका जाऊ. ग ग ग तू येशील माझ्याकडे, येशील ना माझ्याकडे राहायला येशील. चला या मामी, चला Ganpati Bappa Morya. चलो बाय बाय. गँग बसले. चला इथे विसर्जन तयारी चालू आहे आणि मी निघाले. चलो बाय बाय.
काय बाय.
गोल्या आता परत आमच्याकडे येऊच नका, जावा.
जावा जावा बोल.
नीता, किती टाइम होईल तुला पोचायला?
असू दे, मला 12 का नाही वाजत, आरामात जाईन. सकाळी लय घाई होईल माझी सकाळी.
जावा जावा.
<laughs> दमली सांगून सांगून ते.
अरे थांब ना नीता.
नाही राहिलं असं खरंच नाही जमणार राहायला म्हणून खरंच. नेक्स्ट टाइम येईन तेव्हा मी 4 दिवस 8 दिवस सुट्टी काढून येईन. इथं 4 दिवस तिथं 4 दिवस असे राहील.
फक्त बोलायला.
<laughs> नाही नाही येईन, खरोखर येईन. चला तर चला आता मी निघाले घरी जायला. आता इथून रिक्षा वगैरे किंवा टमटम जे काही मिळेल तर त्याच्यातून जाते कार्ले खिंडीमध्ये आणि कार्ले खिंडीतून जी बस मिळेल पनवेलला जायला तर तिथून नंतर मग भिवंडीला जाईन. तर खूप मस्त मजा आली. ॲक्च्युली सगळेजण आग्रह करत होते राहायला, पण मला पॉसिबल नाही राहणं, भरपूर काम आहेत माझी, त्याच्यामुळे मला राहता येणार नाही. सगळे चिडलेत ॲक्च्युली, रागावले, त्याच्यामुळे कोण जास्त बोललंच नाही. मगाशी खूप फोर्स करत होते राहायला, पण नाही राहता आलं मला. एक दिवस राहिली तीच मोठी गोष्ट झाली, म्हणजे आली मजा आली, खूप छान वाटलं, मस्त वाटलं एकदम. तर चला आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.